डोसा पाहिजे.
पण मी आता इडली बनवते ना.
प्लीज.
आता आम्ही आलेलो आहोत आयक्यामध्ये. काय करते बेबी? काय करते?
मला माझा हात बोट घालते.
शिमू साईडला. Good morning. तर आज इडली सांबारचा बेत आहे आणि इडलीचं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर थंडीमध्ये असं होत नाही, त्यामुळे 2 दिवस ठेवलेलं, म्हणजे की परवा रात्री मी बारीक केलं, काल सकाळी इडली न करता आज इडली करायला घेतलेली आहे.
Good morning everyone.
Good morning Shrimai. दीदी नाही उठली का अजून?
अजून झोपलेत.
ठीक आहे.
मग डोसा पाहिजे.
पण मी आता इडली बनवते ना.
प्लीज.
डोसा म्हटलं की मग बटाट्याची भाजी करावी लागेल. बटाट्याची भाजी नाही करणार आहे आज.
पण तू आता म्हणली ना बटाट्याची भाजी बनवा लागून.
नाही बनवणार आहे भाजी.
मी चहा डीप करून खाते.
ठीक आहे, बिस्किट खा, त्यानंतर इडली आणि सांबार देते. पटापट बनवते एकदम. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. आज 31 डिसेंबर आहे, त्यामुळे सगळी लगबग चालू आहे. सकाळपासून रेकॉर्ड करायचा खूप वेळा प्रयत्न केला परंतु झाला नाही, कारण आवरायचं होतं. मस्त असं इडली सांबार बनवून घेतलेलं आहे, हे बघा मस्त असं. तर आज ब्रंच करत आहोत. डायरेक्ट इडली सांबारने पोटही भरतं, त्यामुळे आज लंचमध्ये आणि ब्रेकफास्टच्या मध्ये असं इडली सांबारचा बेत केलेला आहे. त्यामुळे आणि आज 31 डिसेंबर असल्यामुळे सगळ्यांची काही ना काही तयारी चालू असेल नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. आमची पण तयारी चालू आहे. आज आम्ही विनेंदाला जाणार आहोत, जिथे आमचे कझन राहतात त्यांच्याकडे, त्यांच्यासोबत नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. त्यामुळे दुपारून निघायचे, त्यामुळे सकाळपासून आवरावरी चालू होती. आता मुली पण उठल्या, त्यांना छान आंघोळ वगैरे घालून आणलं आहे खाली आणि त्यांना नाश्ता दिला आहे. आता मी पण माझा नाश्ता आटपून घेते. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. आत्ता आम्ही आलेलो आहोत आयक्यामध्ये. तर आयक्यामध्ये एखाद दुसरी आम्हाला गोष्ट घ्यायची आहे आणि त्यानंतर ना मग जायचं आहे. हां,
आपण रामांकलच्या घरी
राम अंकलच्या घरी जायचं. येस, त्यानंतर ना श्रीमईला फार घाई झाली आणि आज आयक्यामध्ये गर्दीच नाही आहे.
अंकलच्या घरी जाणार.
हो, जायचं आपल्याला अंकलच्या घरी. चला पटापटा चला.
आणि श्रेयांना आणि
फटाके आत्तापासूनच फुटायला लागले. तर आता आम्ही विनेंदालमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. येऊन बराच वेळ झाला आम्हाला, म्हणजे आल्यानंतर ना छोटी छोटी दोन बाळ आहेत, त्याच्यामुळे इतका वेळ बाळांमध्येच जातो. आल्यापासून आम्ही फक्त बाळांबरोबरच वेळ घालवलेला आहे. आता आमचं जेवण वगैरे आटोपलं, मस्त पावभाजी बनवली होती आणि न्यू इयरची सुरुवात आहे, त्यामुळे सगळं म्हणजे फॅमिलीसोबत वेळ घालवतोय. आणि ज्या घरात छोटी छोटी लेकरं असतात त्या घरामध्ये म्हणजे नाही का की आपण आल्यानंतर ना त्या लहान लेकरांच्याच अवतीभोवती सगळं काही चालू लागतं. त्याचप्रमाणे झालं शर्वरी आणि श्रीमेचं, आणि आम्ही पण दोघं की त्यांनाच घेऊन बसलेलो. मस्त वाटते. आता 8 महिन्याची झाली बेबी आणि ते 2-3 महिन्याचे झाल्यानंतर ना भारतात गेले होते. त्याच्यानंतर ना आल्यानंतर ना आमचंही भेटणं नाही झालं, कारण ते परत इथे आले नोव्हेंबरमध्ये आणि शर्वरीचे बाबा आणि आजी इंडियाला गेले, त्याच्यामुळे मग आमची ट्रिप अशी झाली नाही. तर मग आता म्हटलं की चला आता मस्त न्यू इयरला सुरुवात करणार आहोत, सेलिब्रेशन 31stचं, त्यामुळे मग इकडे जाऊया, छान एक मस्त गेट टुगेदर करूया. त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला आल्यानंतर ना बाळांमध्येच खूप वेळ गेला. आता खूप छान छान फटाके फुटायला लागलेले आहेत बाहेर, त्यामुळे आम्ही पण फटाके वगैरे घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे फटाके माहीत नाही खाली जाऊन उडू की नाही म्हणजे फटाके, परंतु मुली अजूनही थांबलेल्या आहेत आणि त्यांचं आहे की फटाके उडवायचे आहेत. बाळांचा आवाज चालू आहे आणि 2 ट्विन्स आहेत, त्याच्यामुळे एक रडायला लागला की दुसरंही रडतं, एक झोपलं की दुसरं झोपतं, म्हणजे त्यांचं चालू असते सायकल एकमेकांसोबत. त्यामुळे असे धमाल चालू आहे. आत्ता शरूचे बाबा आणि रामदादा ते दोघंजण आत्ता खाली फिरायला गेलेले आहेत. बाहेर फटाक्यांचा नुसता जल्लोष चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते गॅलरीमधून. तर हे बघा, आमच्या इथे 2 छोटे बाळं आणि हे आमचे 2 मोठे बाळ.
दोन मुली.
<laughs> तर आल्यापासून नुसतं चालू आहे इथे, हो की नाही दंगा.
नाही, मी छोटी छोटी दीदी, दीदी
आणि आता एकदम पालते वगैरे पडायला लागलेले आहेत, सारखायला लागलेत.
जीजी जीजी आली, जीजी आली,
तर मम्मी कसे हँडल करते ट्विन्स बेबींना?
जीजी
It's very difficult job.
<laughs> येस.
जीजी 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 जीजी
काय म्हणतात, जॉब करता करता शिकते मी आता हे.
आणि तेजश्रीचा जॉब पण आहे, ती IT मध्ये असल्यामुळे तिला एक गोंधळ, तर तिला बाहेर जॉब पण करायचा आहे, त्याचबरोबर ट्विन्स आहेत आणि फर्स्ट टाइम ट्विन्स झाले म्हणजे की पहिल्याच ह्याच्यात, त्याच्यामुळे तिला खूप मोठा टास्क चालू आहे.
पहिलाच प्रयत्न.
त्यामुळे दोघांची एकदम तारेवरची कसरत चालू असते, ओके नाही.
माझ्या हाताला
आणि दोघेही खूप मस्तीखोर आहेत. हां, <laughs> तर असं चालू आहे दंगा नुसता.
ओलं झालं कार्पेट आणि जरा चाटलं त्याला.
<laughs> असते.
आणि बघ सगळीकडे आकाशात एकदम फटाके वाजतायत.
थंडी वाजते. आता आतमध्ये जाऊया, थंडी वाजते.
हो हो, चला चला चला.
पाऊस हळूहळू पडला.
काय करते बेबी? काय करते?
मला माझा हात घेऊन बोट घालते.
तोंडात घालतोय ना, तर म्हणते दे फिंगर आपण
आणि त्याला तू पकड, मग ते तो मला ती मग मला माझ्या हात घेऊन बोट नाही घालत.
ना. घेतले नाहीत का अजून?
नाही.
कुठे ये नॉर्मल? मला नको येते आता.
किती सारे फटाके आहेत तुझ्याकडे.
दाखवू का इथे?
हे प्लास्टिकची पिशवी आहे का तुझ्याकडे? ठीक आहे, म्हणजे ते कचरा
हे बंद केलेलं ना.
काढू नको आता, खाली गेल्यावर सांडतील.
ठेवून घे.
आता आपण खाली गेल्यावरतीच ओढूयात.
झालं नाही.
नाही झोपायचं.
Because it's अजून आधी फटाके फोडायला.
चला फटाके फोडायला.
हे इथेच फोडायचे का?
इथे नाही, खाली.
चला खाली जायचं.
आपण जाऊया खाली.
इथून गॅलरीतून बघा कसं सुंदर दिसतंय.
चावी घेतली.
लोकांची गाडी दिसतात मला पास.
हो, आलेले सगळे खाली बिल्डिंगच्या. आणि बिल्डिंग पण खूप छान डेकोरेट झाले आणि सगळीकडे फटाक्यांचा आवाज येतोय. ठोय ठोय ठोय. शिमू मागे हो.
काय व्हायला लागले?
वाऱ्याने इकडे चालायले. Happy new year. अरे रे रे, फारच छोटा होता हा फटाका.
अजून एक वाला. अजून एक.
काय ग मुलींना कसं वाटतंय?
एक, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
श्रीमू, श्रीमेच आपलं काउंटिंग चालू. अरे रे रे शिमी, खाली टाकले का तू?
काय करा म्हणली?
म्हणजे 2-3 ठेवा आणि एक काठीत पटापट पटापट असे लावत जा एकाच काडीत. नाही तर लांब लांब ठेवा ना, नंतर हाताला भाजेल. हा काय ग, तुम्हाला किती ती घाई होती फटाके. एक तर वारं सुटले, म्हणजे हवेमध्ये आमच्याकडून करून घेतात. लावा अरे. ए सीमा, ओरडाओरडी करू नकोस.
अजून एक. खूप जवळ ठेवणार.
वा, इकडे समोर किती आले? 2025 या वर्षाला प्रारंभ झालेला आहे. खूप छान अशी मजा केली आम्ही. फटाके उडून आलोत आणि अजूनही खूप खूप फटाके उडत आहेत. सगळे आसमंतामध्ये सगळीकडे नुसती रोषणाई सुरू आहे. तर I hope तुम्ही पण एन्जॉय करत असाल ही सारी मुवमेंट. खूप छान वाटते फॅमिलीसोबत, म्हणजे जे आपले रिलेटिव्ज असतात त्यांच्यासोबत वेळ घालवणं ते एक बाहेर परदेशामध्ये असेल तर खूप छान वाटतं. जेव्हा मित्रमंडळी जर असतातच, त्याच्यासोबत आपल्या फॅमिलीतले कुणी मेंबर्स असतील त्याच बाहेरच्या देशामध्ये तर अजूनच छान वाटतं. तर आमचंही छान आज दिवस गेलेला आहे संध्याकाळची आणि आज आम्ही मुक्कामाला येथेच आहोत, कारण इथून परत सेलिब्रेशन करून जायला पुन्हा ड्राईव्ह करत 1.5-2 तास खूप वेळ जातो. त्यामुळे आम्ही आज येथेच मुक्काम करणार आहोत. उद्याचा दिवस पण इथे मस्त एन्जॉय करणार आणि त्यानंतर ना घरी जाणार आहोत, कारण छोटी छोटी बाळं आहेत आणि त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करायला मस्त वाटतं. तर सुरुवात झाली आहे 2025 या वर्षाला. या वर्षामध्ये हे खूप काय काय छान छान सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, सगळ्यांना छान आरोग्य मिळावं. आरोग्य चांगलं असेल तर दुनियेतल्या सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आरोग्य चांगलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला लाभ घेता येतो. त्यामुळे आरोग्य हे महत्त्वाचं. तर मी ईश्वराकडे प्रार्थना करते की तुमचं सगळ्यांचं आरोग्य छान राहू देत, त्याचबरोबर तुमच्या ज्या सगळ्या इच्छा अपेक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ देत. अजून तुम्हाला जास्त ताकदीने बळ मिळू देत. तुमच्या सगळ्या ज्या राहिलेल्या अपूर्ण इच्छा आहेत त्या पूर्ण करायच्या पटापट. आणि मीही त्या माझ्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. 2025 हे वर्ष खूप इन्स्पायरिंग असं करायचा प्रयत्न करणार आहे. काय काय नवीन नवीन गोष्टी शिकणार आहे आणि काहीतरी असं छान वेगळं काहीतरी केलं आहे आणि मेमोरेबल राहील असं करायचं ठरवलेलं आहे. तर याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकन दाबा. चला बाय बाय, शुभरात्री.